नाही, द्यायला पैसे कुठे आहेत? बंगले बनवायला पैसे आहेत, बंगल्यांना फाईव्ह स्टार हॉटेलसारखं बनवायला पैसे आहेत, पण कंत्राटदारांना पैसे नाहीत, शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी पैसे नाहीत, आत्महत्या करतायत कंत्राटदार. आता काम कशाला करतील? थोडे पैसे द्यायचे आणि काम करून घ्यायचं आणि मग त्याला पाच टक्के, दोन टक्के, दहा टक्के असे पैसे देत राहायचे. पाच पाच दहा दहा वर्ष जर पैसे घेतले, बँकांचं कर्ज काढून कंत्राटदारांनी काम केलं आहे, हात उसने घेऊन केलं आहे, जमीन गहाण ठेवून केलेलं आहे. आणि या सगळ्या परिस्थितीमध्ये एवढं जर निवडणूक जिंकण्यासाठी त्यावेळेस इतकी मोठी कामं मंजूर करून घेतली, पैसे नसताना, तिजोरीत खडखडाट असताना, आज ते भोगावं लागत आहे. सगळे विभाग मिळून जवळपास एक लाख कोटीचे देणे आहेत आणि तरी पण आपला नवीन नवीन उद्योग यांचे सुरू आहेत. आपल्या आमदारांना पैसे देणं, अधिकचे पैसे देणं, म्हणजे ठेकेदाराचे पैसे द्यायला नाही, पण आमदारांना मात्र अधिकचे पैसे देण्यासाठी पैसे आहेत. हे एकूणच मला वाटतं की राज्य दिवाळखोरीकडे निघालेलं आहे. राज्याची दिवाळखोरी तर आहेच, पण त्यापेक्षा या सरकारच्या अकलेची दिवाळखोरी जास्त निघालेली आहे, असं एकूण त्याचा अर्थ होतो.